येस,
आपण?
मी नरेन, नरेंद्र कुबेर. आपण?
मी कॅप्टन बाजीराव रणगाडे, सौदामिनीचा नवरा, तिला न्यायला आलोय.
अरे अरे दामिनी! अहो डॉक्टर, तुझी तब्येत कशी आहे?
बरी आहे, पण थोडी विश्रांतीची गरज आहे.
आली का शुद्धीवर?
शुद्धीवर आली आहे, पण डोळे मिटून पडले.
हो डॉक्टर, हो, त्याच्याकडे बघून काय बोलताय? माझ्याकडे बघून बोला. मी तिचा नवरा आहे.
माझी फी कोण देणार?
ती गेली खड्ड्यात. माझ्या बायकोची तब्येत कशी आहे ते सांगा अगोदर.
ते तुम्हाला काय वेगळं सांगायला पाहिजे?
पण मी म्हणतो तिची तब्येत एकाएकी बिघडली कशी?
अहो साधी घेरी आली तिला.
साधी साधी घेरी साधीच आहे ना?
म्हणजे?
नाही म्हणजे घेरी येण्यामागे तसलं काही कारण नाहीये ना?
छे छे, तसं काय नाही, येतो मी.
हं. <laughs>
अ, कुठे निघालात?
हे विचारणार तुम्ही कोण?
आज जाणार आहे तुम्ही कोण?
मी तिचा नवरा आहे.
ते अजून ठरायचं आहे.
हा? अरे आता ते ठरायचं काय बाकी राहिले? अरे मला बघून बेशुद्ध पडली ती.
तुम्हाला बघून कोणी बेशुद्ध पडेल.
सोडा मला, मी आज जाणार.
नाही नाही
अरे काय भानगड आहे? हा? अरे ह्याचा तिचा संबंध काय आहे?
नरेन, वाट सोड, त्यांना जाऊ दे.
नाही पप्पा, दामिनीच्या खोलीत मी ह्यांना जाऊ देणार नाही.
अरे कसा जाऊ देणार नाही तेच बघतो ना. गोळी घालून ठार करीन एकेकाला.
नरेन, जाऊ दे त्यांना.
नाही मम्मी, डॉक्टरांनी काय सांगितलं तुला माहिती आहे ना? तिला विश्रांतीची गरज आहे.
अरे त्याची काळजी तुम्ही नका करू, मी आहे ना अजून जिवंत.
अरे
चला बाबा तुला. हाय. हाय. सौदामिनी, सौदामिनी डार्लिंग.
तू मेल्या इथे कशाला आलास?
काय
चल, चल बाहेर. नाही म्हणते ना मी माझा नवरा तू. हा, चल बाहेर, चल.
काय हे, काय हे? प्रत्यक्ष नवऱ्याला मारतेस?
आणि ते सुद्धा सगळ्यांच्या देखत.
हा माझा नवरा नाही, ते मला माहिती नाही, पण या माणसाला मी कधीही बघितलेलं नाहीये.
मग कोण आहे?
सौदामिनी, सौदामिनी, तू इतकी बदलशील असं वाटलं नव्हतं.
दुष्टा, नालायका, खुशाल परस्त्रीच्या मागे लागायला लाज नाही वाटत?
परस्त्री देवा ब्राह्मणांच्या समक्ष आपलं लग्न झालंय, आधी कुंकूला हाव.
अहो निघा आता, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलात.
<laughs> चुकीच्या पत्त्यावर आलं मी काय मनी ऑर्डर आहे नाही तर काय तुमची?
चालायला लागा, ही तुमची बायको नाहीये. हो, आमचं लग्न ठरलंय.
हिचा नवरा जिवंत असताना
तुम्ही हिचे पती आहात, त्याचा काय पुरावा?
हे कोण तुमचे?
माझे वडील.
याला पुरावा काय?
Shut up.
हाच माझा पुरावा. Shut up.
थांबा थांबा कॅप्टन, रागू नका. तुम्हीच रणगाडे आहात, याला पुरावा काय?
हा,
मी सांगतो ना, मी सांगतो. खोटं वाटत असेल तर हे पहा माझं मिलिटरीचं ओळखपत्र. कुठे गेलं?
मला काय माहित?
हा सापडलं. हे घ्या.
हम्म. हम्म.
हा तुझ्या नवऱ्याचाच फोटो आहे ना?
पण
हो की नाही?
हो.
हा फोटो या ओळखपत्राच्या फोटोशी जुळतो आहे.
जुळत असला तरी हा माझा नवरा नाही.
अ चला, खूप झालं, चला सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा. मी माझ्या बायकोला घेऊन जातोय. ए तू आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
नाही.
ती येणार नाही.
अरे कशी येत नाही तेच बघतो ना. बऱ्या बोला नाही आले तर पोलिसांना बोलवेन.
हा ठीक आहे, बोलवा पोलिसांना.
नरेन.
तू घाबरू नकोस, हा नक्की तुझा पती नाही ना?
नाही.
मग ह्याला पोलिसांच्या हवाली केलंच पाहिजे. पप्पा पोलिसांना फोन करा.
नाही नाही, मी काय म्हणतो नरेन, जाऊ दे कशाला नवरा बायकोच्या भांडणात आपण पडायचं.
नाही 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 पप्पा, हा नक्कीच कुणीतरी बदमाश आहे. खरं खोटं काय ते पोलिसांनाच करू दे. अहो सोंगाडे, तेच ते, तुम्ही मात्र पळून जाऊ नका.
रणगाडे, मी कशाला पळून जाऊ? इथे काय लढाई थोडीच चालू आहे.
पप्पा तुम्ही फोन करता की मी फोन करू?
अरे अरे मी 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 करतो फोन, मी करतो मी करतो बाबा, मी करतो.
अरे वा, बसले का सगळे जेवायला? वा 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 वा.
या या कॅप्टन साहेब या.
काय झालं हाताला तुमच्या?
हा बजा बजा. हा हा हा.
अरे वा वा वा, काय प्रशस्त बंगला आहे तुमचा. एखादा पोटभाडे करू ठेवायचा असेल तर आम्हाला सांगा. आमची बायको कुठे? अरे वा, तिकडे बसली काय? बस बस बस, तिकडे बस, तिकडे बस. कुंकू लावलं नाही अजून? आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
लावेलो, जेवा आता. दामोदर,
दामोदर, दामोदर, दामोदर, दामोदर, दामोदर. एवढं जेवण
शुभ.
काय करायचं याचं? अरे वा, काळ्या वाटाण्याचं सूप दिसतंय.
अरे दामू सॉस आण. चायनीज जेवण, सोयाबीन सॉस नको का? जा आण बघू लवकर. नरेन वाढ रे तिला, ती काय खात नाही बघ. दामिनी, तुला स्वीट कॉर्न सूप आवडतं ना, घे ना. अरे दामू, चिली सॉस आण रे, किती वेळ लावतोस, आण बघू.
हम्म मग करायची सुरुवात?
हा करायची ना सुरुवात. अजून कोणी येणार नाहीये ना? चला करा सुरुवात.
काय चाललंय काय तुमचं केव्हाच? जेवू द्या त्यांना.
अहो मला वाटतं त्यांना चमचा हवा.
चमचा द्यायची काय पद्धत?
कॅप्टन सुरू.
काय सुरू काय?
हे
हा सुरू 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 सुरू. हा अरे वा, पातळ आहे.
बघा बघा, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, हा माझा नवरा नाहीच मुळी.
हिला काय झालं मध्येच?
हिला काहीही झालेलं नाहीये, तुमचं भिंग फुटलाय.
भिंग फुटलं?
येस.
म्हणजे काय झालं?
हिचा नवरा डावखुरा होता आणि तुम्ही उजव्या हाताने जेवताय.
अरे वा, अजूनही हिच्या लक्षात आहे तर. खरं आहे, खरं आहे हिचं म्हणणं. पहिल्यांदा मी डावखुराच होतो. काय गेले दीड वर्ष माझा डावा हात प्लॅस्टर मध्ये होता, त्यामुळे डाव्या हाताने जेवणाची माझी सवयच मोडली आहे. अजूनही माझं बोट एवढंच हलतंय. पहिल्यांदा एवढं हलायचं, आता एवढंच हलतंय.
पप्पा, मम्मी, नरेन, अरे तुम्ही सर्व माझ्याबरोबर जरा एक मिनिटासाठी इकडे या. माझ्या मिस्टरांची आणखीन एक खूण सांगते. त्यांच्या की नाही,
हा?
ऐ, तुम्ही इथे काय करताय?
मला ऐकायचं काय सांगते ते?
तुम्ही अजिबात ऐकायचं नाही. तुम्ही तिकडे चला.
अरे
चला आपण त्या बाजूला जाऊया, चला. हा
माझ्या मिस्टरांच्या डाव्या पायाला सहा बोटं होती.
कॅप्टन, बूट काढा.
कशाला?
मी सांगतो म्हणून.
मी फक्त आंघोळ करताना बूट काढतो.
I से बूट काढा.
अरे नाही काढत जा.
काढावे लागतील.
आणि नाही काढले तर
कॅप्टन, कॅप्टन बूट काढा.
बूट कशाला काढायचे?
काढा.
काढा. नाही मी काढतो.
डावा डावा.
डावा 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 काय? अरे काय पाहिजे पण काढत नाही जा.
निमुटपणे बूट काढा. हा, तुम्हाला काढावे लागतील.
अरे काय लागतील? अरे हात लाव, तू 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 हात लाव,
बूट बूट काढ, बूट काढ, बूट काढ, बूट. कसा काढत नाही बघतो ना मी.
नरेन, नरेन.
<laughs> काय करताय?
वा वा,
आमची इथे वाट लागली या ना हसायला. काय झालं?
शाबास लुकतुके. हं?
काय शाबास? काय कशाबद्दल शाबास?
अहो तुमच्या सहाव्या बोटाबद्दल आम्हाला कोपऱ्यातून तिनं काय सांगितलं माहितीये?
हा काय?
तिच्या यांच्या पायाला सहा बोटं होती.
हा
मी म्हणतो लुकतुके, हे सहावं बोट तुम्ही आणलं कुठून?
आणलं?
हा हा,
आणतोय कुठून? जन्मापासून माझ्या पायाला सहावं बोट आहे.
काय सांगताय काय?
हा म्हणून तो बूट काढायला आडेविडे घेत होतो ना.
बाप रे, काय विलक्षण योगायोग.
<laughs>
Thank God, thank God.
खरंच thank God.
Chintamani, Hema कुठे आहे?
जी साहेब.
Here I am daddy.
अरे वा, आज विचार काय आहे आमच्या लाडक्या लेकीचा?
आज ही लाडकी लेक आपल्या लाडक्या डॅडींना स्वतःच्या हाताने वाढणार आहे.
असं आज काही खास?
हम्म नाही, सहजच म्हटलं तुम्ही दिवसभर ऑफिसात काम करून दमला असाल.
<laughs> डोंबल, सगळी कामं माझ्या हाताखालची माणसं करतात.
हो, पण त्यांना दम देताना तुम्हाला सुद्धा दम लागत असेल नाही? त्यात लुकतुकीसारखी माणसं म्हणजे.
नाव काढू नकोस त्या लुकतुक्याचं.
का काढून टाकलं की काय त्याला?
टाकला नाही पण टाकणार आहे. अगं अगं, काय करतेस हे?
आ, असं काय केलं?
अगं चमचा पाडलास.
मी नाही, लुकतुकीने काय केलं?
हम्म, न सांगता रजेवर गेलाय.
आजारी असेल बिचारा. मी म्हटलं आजारी असेल तो.
भोपळ्याची भाजी फॅन्टॅस्टिक, काय छान केलीस ग.
<laughs> मुद्दामच केली. तुम्हाला आवडते ना?
व्हेरी गुड चिंतामणी, घ्या जरा शिकून घ्या.
होय साहेब.
हम्म, वा.
त्याच्या घरी जायला हवं.
आता भाजी शिकायला चिंतामणीच्या घरी कशाला जायला पाहिजे?
चिंतामणीच्या नाही हो, लुकतुकेच्या घरी जायला पाहिजे.
कशाला?
आजारी असेल ना तो?
असेल, आपल्याला काय करायचंय?
हो म्हणा. चिकन वाढू?
चिकन? चिकन कुठे आहे?
चिकन नाही ना, मग लुकतुके I mean भात वाढू?
अगं पण माझी चपाती तर संपू दे, मला थोडी भाजी घाल.
भाजी? अहो जास्त भाजी बिजी खाऊ नका, तुम्हाला खोकला होईल ना त्या लुकतुकेसारखा.
हम्म. तू परत परत त्या लुकतुकाचं काय नाव सारखं घेतेस? त्यानं तुझ्याकडनं उसने पैसे बिसे घेतलेत की काय?
नाही नाही, मुळीच नाही.
मग परत परत त्या लुकतुकाचं नाव माझ्यासमोर काढू नकोस. त्याचं नाव काढलं की मला ठसका लागतो.
ठीक आहे, आता नाही काढणार त्याचं नाव पुन्हा.
हम्म.
पण खरंच कमाल आहे ना त्याची, लुकतुकेची.
कुणाची?
Daddy, I am really sorry daddy, मी पुन्हा त्या शब्दाचा उल्लेख करणार नाही.
कोणत्या शब्दाचा?
लुकतुके. Oh daddy, daddy, oh daddy, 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 daddy.